चला आज आपण ना झटपट अशी डाळ खिचडी बनवू. तर इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेत आणि हे तांदूळ ना वाडा कोलम येते, एकदम बारीक बारीक असतात ना ते वाले घेतले. तुम्ही तुमच्या आवडीचे तांदूळ घेऊ शकता. आणि डाळ पण आपल्याला जेवढे तांदूळ घेतले तेवढीच डाळ घ्यायची, पण मी मिक्स डाळ घेतली, मुगाची डाळ घेतली, मसूर डाळ आणि तूर डाळ. तुम्ही फक्त एकच कुठली डाळ घेतली तरी चालेल तुमच्या आवडीप्रमाणे. आता हे दोन्ही आपल्याला एकत्र करायचे डाळ आणि तांदूळ, आणि स्वच्छ धुवून घेऊया पहिला आपण याला. मी तुम्हाला डायरेक्ट बनवून दाखवणार आहे झटपट अशी. आता इकडे आपण दोन कांदे घेतलेत, एक मोठ्या साईजचा टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर. गॅसवर आपण कढई मांडली, कढई गरम झाली की आपण याच्यात टाकूया दोन चम्मच एवढे तेल. तेल व्यवस्थित गरम झालं की एक चम्मच आपल्याला राई टाकायची आणि राई छान तडतडून देऊया. त्यानंतर आपण इथे दोन लसणाच्या पाकळ्या मी अशा बघा बारीक कट करून घेतल्यात, ते टाकायच्या. आता कढीपत्ता टाकूया. त्यानंतर आपण कांदा कांदा आपल्याला ना एकदम असा डार्क करायचा नाही, फक्त सॉफ्ट करून घ्यायचा आहे. तर आपण भाजीला बनवतो एकदम असा डार्क नाही करायचा, गुलाबी रंगावर नाही भाजायचा. एक चम्मच आपण जिरे टाकूया. जिरे लगेच जळतात त्यामुळे नंतर टाकायचे. हिंग टाकूया. कांदा बघा आपला छानपैकी असं सॉफ्ट झाला आहे. आता आपण याच्यात टमाटर टाकूया आणि टमाटर पण आपल्याला एक दोन मिनटं छान असं सॉफ्ट करून घ्यायचे. टमाटर सॉफ्ट झालं आपलं. आता याच्यात आपण लाल मिरची पावडर घालू. तर तुम्ही तुमचं तिखट जसं खाता त्या हिशोबाने टाका. मी छोटे दोन चम्मच टाकले. एक चम्मच लाल मिरची पावडर आणि हे हळद घेतली एक चम्मच. हे दोन्ही एक अर्धा मिनिट आपण परतून घेऊया. त्यानंतर आपण याच्यामध्ये आपले डाळ आणि तांदूळ धुवून ठेवले ना ते टाकायचे. मी इथे भिजत ठेवलं नाही, डायरेक्ट टाकायचं आपल्याला. आणि झटपट अशी आपली डाळ खिचडी होते. तर तुम्ही ही प्रोसेस कुकरमध्ये सुद्धा करू शकता, पण कधी कधी ना कुकरमध्ये जी चव लागते तर ही कढईमध्ये एकदा बनवून बघा, थोडा वेळ लागतो पण चव छान लागते याच्यामध्ये. तर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही प्रोसेस कुकरमध्येच करा, झटपट अशी होते डाळ खिचडी. याच्या आधी मी भरपूर असे डाळ खिचडीचे व्हिडिओ टाकलेले, तर तुम्ही जाऊन बघू शकता, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आता आपण जेवढे तांदूळ आणि डाळ घेतली त्याच्यात तिप्पट आपल्याला पाणी घालायचं आहे.
त्यानंतर आपण इथे कोथिंबीर टाकली, चवीप्रमाणे मीठ टाकायचे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊन सहा ते सात मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून शिजून द्यायचं स्लो गॅसवर. सहा सात मिनिटंच लागतात, जास्त वेळ नाही लागत. हे बघा सात मिनटं झालेत आणि आपली खिचडी बघा एकदम मस्त अशी मऊ लुसलुशीत अशीच तयार झाली. तुम्ही याच्यात वाटाणा बटाटाही टाकू शकता, पण अशी एकदम खायला छान लागते आणि झटपट अशी तयार झाली. तर याच्यात ना आपण बघा मी एक चम्मच एवढी कसुरी मेथी ही भाजून घेतली तव्यावर आणि हाताने अशी चोळून घेतली, बारीक करून घेतली. कसुरी मेथीमुळे खूप छान चव येते आणि वरून पौष्टिक पण असते, हेल्दी आयुर्वेदिक. कोथिंबीर टाकूया, गॅस बंद करायचा आपल्याला. आपण याच्यात थोडंसं तूप टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर कशी आपली डाळ खिचडी झटपट अशी तयार झाली बघा. जास्त भांडे घाण नाहीत, काय नाही. तर तुम्ही एक कुकरमध्ये बनवली तरी चालेल. तयार आहे बघा आपली झटपट अशी डाळ खिचडी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.